कोणत्याही परिस्थितीत Kolhapur च्या हद्दवाढीत समाविष्ट होणार नाही असा पवित्रा घेत आज शहराजवळच्या 20 गावांनी बंद पाळला. एकीकडे मुंबईत मंत्रालयात Kolhapur च्या हद्दवाढीबाबत आज बैठक झाली, तर त्याचवेळी हद्दवाढीत प्रस्तावित असलेल्या गावांनी एक इंचसुद्धा जमीन देणार नाही असा निर्धार करत आजचा बंद यशस्वी केला. गेल्या 60 वर्षात Kolhapur शहराची हद्दवाढ झाली नाही, त्यामुळे विकासाच्या अनेक योजना Kolhapur ला लागूच होत नाहीत. आता कोणत्याही परिस्थितीत शहराची हद्दवाढ व्हावी यासाठी हद्दवाढ कृती समिती पाठपुरावा करतीये, तर दुसरीकडं शहरालगतची जी 20 गावं हद्दवाढीत येण्याची शक्यता आहे त्या गावांनी हद्दवाढीला तीव्र विरोध दर्शवलाय. आज मुंबईत मंत्रालयात Kolhapur च्या हद्दवाढीबाबत बैठक झाली. त्याला विरोध म्हणून आजच्या शहराजवळच्या त्या 20 गावांनी बंद पुकारला होता. बालिंगा गावात आज सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले. कोणत्याही परिस्थितीत महापालिका हद्दीत येणार नाही असं बालिंगा सरपंच पूजा भवड यांनी सांगितलं. तर नागदेववाडी गावातही आज बंद पाळण्यात आला. सरपंच अमृता पोवार, राजू दिवसे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी महापालिका हद्दवाढीला विरोध दर्शवला. उजळाईवाडी, गोकुळ शिरगावमधील सर्व व्यापारी आणि व्यावसायिकांनी आज आपापले व्यवसाय पूर्णपणे बंद ठेवले. त्यामुळे गावात शुकशुकाट जाणवत होता. कोणत्याही परिस्थितीत एक इंचही जमीन महानगरपालिकेला देणार नाही असा ठाम निर्धार करत Kolhapur च्या हद्दवाढीला विरोध दर्शवण्यात आला. तसंच पहिल्या टप्प्यात हद्दवाढीमध्ये 4-5 गावं घेऊन आमच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न कुणीही करू नये. शासनानं चुकीचा निर्णय घेतला तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला. दुसरीकडे पुलाची शिरोलीमधील ग्रामस्थांनी आज शोले स्टाईलनं गावातील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं आणि Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीत समाविष्ट होण्यास नकार दर्शवला. जोरदार घोषणाबाजी करत झालेल्या या आंदोलनामुळे पोलिसांची चांगलीच धावपळ उडाली. पुलाची शिरोली ग्रामस्थांनी आज पूर्णपणे बंद पाळून हद्दवाढीला विरोध दर्शवला. अशाच पद्धतीनं आज कळंबा, उजळाईवाडी, मोरेवाडी, वडणगे, शिये गावातील सर्व व्यवहार बंद राहिले. ग्रामस्थांनी एकी दाखवून Kolhapur महापालिकेच्या प्रस्तावित हद्दवाढीला तीव्र विरोध दर्शवलाय. दुसरीकडे या प्रश्नी आता हद्दवाढ समर्थक आणि हद्दवाढ विरोधक असे दोन्ही गट अधिक आक्रमक होऊ शकतात.